नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत आणि महाराजांच्या कृपा आशीर्वादामुळे तुम्हाला सुख, समृद्धी आणि ऐश्वर लाभो. रविवार 21 जुलैला आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमा म्हणजे आपल्या गुरूंची सेवा करण्याचा दिवस. प्रत्येकाच्या आयुष्यात असा एक गुरु असतो, त्यांच्या सानिध्यात राहिल्यामुळे आयुष्याचे सोने होते. अशा ह्या गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा. 1 जुलै ते 21 जुलै या 21 दिवसांच्या कालावधीमध्ये आपण आपल्या गुरूंची अनेक प्रकारे सेवा करू शकतो. बरेच जण श्री स्वामी चरित्र सारामृताचे 21 पारायण करत असतात, तर काही जण गुरुचरित्राचे पारायण करतात. बऱ्याच जणांना गुरुचरित्राचे पारायण करायचे असते, पण गुरुचरित्राचे पारायण करण्यासाठी काही विशेष नियम असतात. त्यामुळे बरेच जण गुरुचरित्राचे पारायण करू शकत नाहीत किंवा वेळेअभावी करणे ते शक्य नसते. त्यांनी गुरुचरित्रातील एक महत्त्वाचा अध्याय रोज वाचावा. हा अध्याय आपण गुरुपौर्णिमेपर्यंत हा अध्याय रोज वाचला तर तुम्हाला ऐश्वर्यप्राप्ती होऊन राजयोग येईल. या अध्यायाचे महत्त्व म्हणजे दत्त महाराज स्नान करण्यासाठी रोज नदीवर जात. त्या नदीवर एक धोबी कपडे धुण्यासाठी दिवसातून 3 वेळा येत असे. स्नान संध्या झाल्यानंतर दत्त महाराज एका वृक्षाखाली बसत असत. जेव्हा धोबी नदीकाठावर येत असे त्यावेळी त्या धोब्याला दत्त महाराज दिसत असत. त्यावेळी तो धोबी दत्त महाराजांना साष्टांग नमस्कार करून आपले काम उरकून जात असे. असे भरपूर दिवस झाल्यानंतर एक दिवस दत्त महाराज नदी तीरावर स्नान करण्यासाठी आल्यानंतर तेथे धोबी आलेला असतो. त्यावेळी दत्त महाराज त्याला म्हणतात, तू रोज नदी तीरावर येतोस आणि मला साष्टांग नमस्कार करतोस. मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. तुला काय हवे आहे ते सांग. तो धोबी म्हणाला, माझे जे काही चालले आहे ते व्यवस्थित चालले आहे. पण त्याने केलेला मनोभावे नमस्कार हा दत्त महाराजांपर्यंत पोहोचलेला असतो. दत्त महाराज त्या धोब्याला आशीर्वाद देतात, तुझ्या आयुष्यातील सर्व दुःखे संपून जातील, तुझे चांगले दिवस सुरू होतील, तुला ऐश्वर प्राप्त होईल, असा आशीर्वाद दत्त महाराज त्या धोब्याला देतात. हे ऐकल्यानंतर तो धोबी अजूनच भक्तीने श्रद्धेने दत्त महाराजांना नमस्कार करू लागतो. एक दिवस धोबी नदीवर कपडे धुत असताना एका नावेतून एक राजा येतो. त्याच्यासोबत त्याच्या राण्याही असतात. ती नाव खूपच सजवलेली असते. त्या राजा राणींच्या अंगावर खूपच दागदागिने असतात. त्यावेळेस त्या धोब्याला वाटते, आपले देखील आयुष्य असे असते तर मला माझ्या आयुष्यात खूपच कष्ट करावे लागतात. आणि ही गोष्ट दत्त महाराजांना कळते. दत्त महाराज त्याला विचारतात, तुला असे आयुष्य हवे आहे का? तुला असे आयुष्य जगायचे आहे का? असे आयुष्य तुला या जन्मातच हवे आहे का पुढच्या जन्मात? तर धोबी म्हणतो, मला या जन्मात माझे आयुष्य आता संपत आले आहे, मला पुढच्या जन्मात असे आयुष्य जगायचे आहे व पुढच्या जन्मातही मला तुमची आठवण यावी आणि तुमचे दर्शन व्हावे अशी इच्छा व्यक्त करतो. दत्त महाराज त्याला हो म्हणतात. तो धोबी पुढच्या जन्मामध्ये एक राजा म्हणून जन्माला येतो. दत्त महाराजांची सेवा केलेले फळ त्याला मिळते. तर हा आहे गुरुचरित्रामधील 9वा अध्याय. या अध्यायाच्या रोज वाचनाने आपल्याला ऐश्वर प्राप्ती होते.
तसेच आपल्या आयुष्यात राजयोगही येतो. लोकांच्यामध्ये, सेवेकरांच्यामध्ये आयुष्यात खूपच त्रास असतो. त्यांना कोणत्याच कामामध्ये यश येत नाही. कितीही सेवा केली तर त्यांना प्रचिती येत नाही. त्यांनी गुरुचरित्रातील हा 9वा अध्याय 21 दिवस वाचावा. तुम्हाला शक्य असल्यास तुम्ही 3 महिने सलग वाचला तरी तुम्हाला याचा खूपच चांगला फायदा होईल. म्हणजेच तुमची आत्ताची परिस्थिती आणि 9वा अध्याय वाचल्यानंतरची परिस्थिती तुम्ही पाहू शकता. तुमच्या आयुष्यात नक्कीच या अध्यायाने राजयोग येईल. तुम्ही या अध्यायाचे रोजही वाचन करू शकता. हा अध्याय वाचण्यासाठी 9 ते 10 मिनिटांचा कालावधी लागतो. तर सर्वांनी गुरुचरित्रातील हा 9वा अध्याय वाचावा. तुम्हाला आता गुरुचरित्रातील 9वा अध्याय वाचण्यासाठी 9व्या अध्यायाची स्वतंत्र पोथी नसेल, तुम्ही गुरुचरित्रातील 9वा अध्याय वाचू शकता. पण ज्यावेळी तुम्ही परत 9वा अध्याय वाचणार असाल तर त्यासाठी 9व्या अध्यायाची स्वतंत्र पोथी आणा, मगच ती वापरा. कारण गुरुचरित्र रोज हाताळू नये. गुरुचरित्र वापरण्यासाठी आपल्याला काही विशेष नियम असतात, म्हणून गुरुचरित्र रोज हाताळू नये. हा अध्याय तुम्ही गुरुपौर्णिमेपर्यंत रोज वाचणार असाल तर तुम्हाला मांसाहार कडकडीत बंद करायचा आहे, मगच ही पोथी वाचायची आहे. तुम्ही जर मांसाहार करून पोथी वाचणार असाल तर तुम्ही ही पोथी वाचू नका. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.